पाच रन.
नाही त्या युट्यूब येणार आहे तू आता. <laughs> बाबा जर चिडी खेळलं ना भाऊ,
Not out आहे. एक खेळू द्या.
सरासरी इथं चुकीचं खेळू राहिला दर्शन. तुम्ही त्या दर्शनला घेऊ नका.
समर्थ बाजूला होय.
हो इकडे, अय शालन इकडे, इकडे ना एक मिनिट. को- कोण इथं समोर आहे? कोणत्या टीम मध्ये आहे तू? अरे लाजतो काय, बोल ना.
कोणता प्लेअर आवडतो रे तुला?
विराट कोहली.
विराट
हा विलास, आज ब आज बर्थडे आहे ना तुझा?
विराट कोहली. नाही.
मग कोणाचा आहे?
विराट कोहलीच बर्थडे ना?
आज विराट कोहलीचा बर्थडे.
मग काय? अय अरे वीस बीस कर विराट कोहलीला.
तुला माहिती का नाही?
पण मी रोहित शर्माचा फॅन आहे. विराट
पण कर ना, रोहित शर्मा आणि विराट कोहली मित्र आहे ना.
हा मित्र आहे.
मग तू विश नाही करू शकत का? नाही ती
हा, happy birthday Virat Kohli.
नीट नीट असं जरा.
Happy birthday Virat Kohli.
तू अरे तू तर फॅन आहे, तुझं करायला पाहिजे ना. कर आवर, बोल लवकर.
Happy birthday Virat Kohli.
<laughs> नीट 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 असं उभा स्ट्रेट असं उभा राहा ना, लाजू नको, लाजू नको, कोण नाही इथं.
सरळ उभा राह. सरळ इकडं इकडं सरळ उभा राह.
सरळ उभा राहा इकडं. हा
Happy birthday Virat Kohli.
तोंडाला हात नको लावू. हा
Happy birthday Virat Kohli.
Virat Kohli हा. गेला आता.
विराट कोहली कोणत्या टीम मध्ये?
काय
Virat Kohli R C B कडून आहे.
कार स्टंप लय मोठा आहे पण तुमचा.
स्टंप नाही, लाकडाची नाही स्टंप. साम्या वय मारलं.
अरे जागेवरून खेळ, टेस्ट आहे ना.
बॅट आला गेलो त्याच्या बाजूने, एवढी बॅट घेऊन आले.
अय, इकडे ना. ती बॅट कितीला आणली तुम्ही?
मलाच नाही माहित, मी नाही गेलो.
कितीला आणली रे अखिल?
हाकला इकडे.
इकडे त्या बॅटची स्टोरी सांग, कशी आणली तुम्ही, कोणी कोणी पैसे काढली?
हा ना भाऊ.
यश काळे यांनी ब- दहा शंभर हजार रुपये काढले आणि आम्ही बॅट आणली.
डायरेक्ट. अरे चांगलं विचारतोय. अरे खरं खरं सांग,
खरं इकडे, खरं सांग इकडे.
आम्ही खरोखर राहिलो.
कोणी कोणी
यश काळे यांनी पाचशे काढले आणि छ- छोट्या यांनी पाचशे काढले.
Direct
कुठं बॉल लागलाय?
Not out, not out. वर लागला, वर लागलाय, वर लागलाय दर्शा.
not out, not out, not out, not out.
ए not out A दर्शा, एवढे या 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 खेळ या खेळ.
Hey not out, not out. दर्शन हे चुकीचं आहे, मारा मारा करायचं नाही, लांब बरोबर.
दर्शा ए वर लागला, मी पाहिलं दर्शा.
आखी हा डायरेक्ट करतो.
खेळ.
ए, चुकीचं नाहीये.
इकडे इकडे इकडे
काय बोल, काय
इकडे. बॅटला पैसे दिले का तू?
नाही
अय, अरे मग पैसे घ्या ना यांच्याकडून.
देतो ना, उद्या देतो. तुझ्या कधी तुला
माझ्याकडे नाही, माझी नाही बॅट ती.
फास्ट पिक आहे बरं का, फास्ट फेकलं not.
येतो मधून मधून
अरे तेवढं चाल का माझा हार्दिक मॉडर्न.
करायची. ए यार, हात बी तुटल याचा, इंजोर्ड होईल आमचा नैतिक.
किसन काकांचा मुलगा आणि सविता काकीची पोर.
ए, तू नाही खेळत का? का बरं? ओय अखिल, याला याला नाही घेतलं.
नो बॉल ए दर्शे. ए, इकडे तू मागे बसाल, तू दोघ इकडे मागे बसाल.
अं, त्याच्या आहे ना
अरे इकडे ना, इकडे मागे दिसत नाही. ए, याचं नाव काय? याला मागे बोल.
नाही रे, खेळात गेला असं नाही करू.
अरे ये मागे.
अरे इकडे तू पळतो कुठे आहे? हार्दिक पांड्या इकडे ना, हार्दिक पांडे इकडे, इकडे लवकर ये. इकडे नाही.
पचली नाही, त्यांनी कॅच सोडला.
नैतिक, ए नैतिक इकडे. बाऊल टेस्ट आहे ना, हळूहळू खेळ ना. सिक्स कायला मारतो? जागेवर बॉल येऊ ना, टच प्लेट करायचा.
प्लेट करायचं.
आणि किती झाले?
हातात कॅच देतो तू पागल. प्लेट प्लेट खेळ.
किती करायचे तुम्हाला?
ए रात्याला म्हण नाही काय म्हण.
हा ए याला घ्या रे, पुढची मॅच घेते ना.
हा, पुढची मॅच घेतली.
त्याला
अरे घ्या पण.
तव्या चांगलं खेळतो,
तुला का बरं नाही घेत?
तुला का तुला का नाही घेतलं यांनी?
तव्या चांगलं मध्ये काही लेट आलो मध्ये.
लेट आलं.
हा, अर्धा मॅच झाली मग आलो.
तसं नाही आलं, कारण तो आमच्या टीम कोण आता आणि त्यांचे भांडण आले आणि
अरे मला आखी कच्ची टीम दिली.
थांबा थांब, काय एक एक बोला, काय झालं?
त्याच्या हा ऋग्वेदाने पोर होते नाही तिकडे ते आणि ह्यो लगेच म्हणतो मला नाही खेळायचं आणि नाही खेळ हा, पचत नाही मला कॉमन
हा मा- हे दोघंच होते. खेळायचं नाही, मला पचत नाही म्हटलो.
पचत नाही, पचत नाही म्हणजे त्यांच्या साईड गेलो.
दर्शन. हा, त्यांच्या टीम कोण खेळायचं मला.
अबे यांच्या बाजून कोण ऐक बाय, दर्शन हा आणि तो नैतिक आणि तो वन कॉमन कॉमन होता.
हा.
मग आम्ही होतो, आम्ही दोघं होतो फक्त.
काय चालू रे?
हे म्हणलं, कश काय बचन टीम?
पचत म्हणजे
वाचायचं होय काय?
म्हणजे यार ती एवढी पक्की खेळते आणि आम्ही एवढे कच्चे.
पचायचं म्हणजे पक्की यार. ए तू आहे खेळायचं तरी, हारलो तर हारलो.
तो तुम्हाला आता खेळूच नको डायरेक्ट.
ए घ्या रे याला, पुढची मॅच जाऊ द्या.
यायला काय रे पुढची मॅच?
आमच्या आमच्या टीम पाडी ना हे इकडून डबल डबल.
फास्ट बॉल आहे, फास्ट फास्ट बॉल आहे, फास्ट बॉल.
दर्शन, तू फक्त इथंच खेळू शकतो.
अरे
तुला
यश आणि दर्शनची चॅलेंज लागले. यश आउट करून दाखवणार आहे दर्शन.
यश विरुद्ध
यशाने चॅलेंज ऍक्सेप्ट केलं.
यश विरुद्ध दर्शन लागलेली आहे आणि हे आता काय होत ते बघूया. चला तर पुढे.
पहिला बॉल,
ये मारलेला आहे.
पहिला बॉल बाउन्सर.
मित्रांनो, लहान पोर चॅलेंज द्यायला लागली.
मग इथं झाले बघ आता. चला तर आता बॉल फेकलेला आहे आणि उठवलेला आहे.
दोन डॉट गेले आहे.
दर्शन, तो नाही विषय.
परत बॉल मारण्यासाठी यश तयार. आणि बॉल मार आणि बॉल.
दर्शन मॅच चॅलेंज दिले आपल्याला.
दर्शननी चॅलेंज ऍक्सेप्ट केली आहे. त्याला तर दर्शनने बॉल फेकलेला आहे आणि हा मारलाय. ए, अरे काय बघू राहिलाय यश? उठाव चक्के चक्के. विराट कोहलीचा दम दाखव.
ए गप रे.
तिकडं तिकडं तिकडं.
दर्शन करील आउट मला.
ए, तू गप, तू काय चालत.
अरे फुल इन स्विंगिंग यॉर्कर जर आला ना यो बाई, असा जर यॉर्कर आला ना,
ते आधीच संपलंय मोठा आहे.
आधी स्टंप मोठा आहे खरं.
ओ.
धर मागून काढ.
ए.
ओय भो, मला जाम करशील, थांब आधी.
अरे मागून नाही, तिकून नाही, इथून दिस दोन्ही दिसले पाहिजे बॉल.
आम्हा इथून दिसत आहे. अरे भो,
इकडे या साईडला, इकडे या साईडला, या साईडला.
अरे ते बॉल येतोय त्या साईड.
ए, इकडे बाय. आणि जरा बॉल काय करते.
माईक दे नाही त्याच्यात बोल.
बॉल ठेवायला पाहिजे होते. हे असंच होतं म्हणजे मला कधी आउट एखादा बॉल सुटनच. दर्शनात टेन्शन राहील.
चॅलेंज घेतला असतं.
हगवणे.
किसन काकांचा दैतिक आणि सविता काकाची मुलगी दैतिकी.
दर्शनला खूप टेन्शन आलंय.
काय केलं रे तुम्ही त्याला? काय
शिवाय दिलं.
काय नाही.
दर्शन फुल शांत आहे. आउट झालं असा आराधणार आहे.
आणि हा बॉल फेकलाय. आणि आणि फक्त
तुम्हाला
पंचवीस म्हटले तू, पंचवीस वाईटच फिक्स आता.
मग तू आ- दुसरा आधे
आधो आधो को क्यों थोडा.
आदू आदू का रेकॉर्ड तोड दिया हार्दिक पांड्या.
काय करणार रे?